नमस्कार मित्रांनो, आज आपण एक खूप सुंदर आणि विचार करायला लावणारी गोष्ट ऐकणार आहोत. ही गोष्ट आपल्याला सांगते की आपण आपल्या आठवणी आणि अनुभवांशी कसं वागायला हवं. हे समजून घेतलं तर जीवन हलकं आणि आनंदी होऊ शकतं. चला तर मग सुरुवात करूया. खूप वर्षापूर्वींची गोष्ट आहे. एक दाट आणि हिरवगार जंगल होतं. तिथे विविध प्राणी एकत्रपणे शांतपणे राहत होते. त्या जंगलात एक छोटीशी चिमणी राहत होती. ती दिसायला साधी होती, पण तिच्या विचारांमध्ये आणि सवयींमध्ये वेगळेपणा होता. ती खूप समजूतदार आणि संवेदनशील होती. तिची एक खास सवय होती. ती दररोज तिच्या अनुभवांना एका छोट्या दगडावर लिहून ठेवायची. ज्या गोष्टींमुळे तिला आनंद मिळायचा, ज्या गोष्टींनी तिची मन दुखायची, ज्या गोष्टींना तिला भीती वाटायची किंवा ज्या गोष्टींमुळे तिची आशा जगायची, त्या सगळ्या गोष्टी ती दगडावर लिहून ठेवायची. संध्याकाळी ती त्या दगडाला एका छोट्या पिशवीत ठेवायची. तिच्या छोट्या पिशवीत दररोज नवीन आठवण जमा व्हायची. सुरुवातीला तिला हे खूप आवडायचं. ती विचार करायची की चांगल्या गोष्टी आठवणीत ठेवल्या पाहिजेत, वाईट गोष्टी दगडावर लिहून बाहेर काढल्या पाहिजेत, त्यामुळे मन हलकं राहतं. दिवसेंदिवस तिच्या पिशवीत दगड वाढत गेले. ती आता लहान लहान गोष्टी लिहून ठेवू लागली. कुणी हसून बोललं, कुणी रागावलं, हवामान उदास वाटलं, मनात आलेले विचार सगळं लिहायचे. हळूहळू पिशवी जड झाली, पण तिला याची जाणीव झाली नाही. ती फक्त ही सवयच आपलं आयुष्य असं समजून जगत राहिली. कालांतराने तिच्या पंखांवर भार वाढत गेला. ती उडताना थकायला लागली. पूर्वीसारखं मोकळेपणाने उडू शकत नव्हती. तरीही ती आपली सवय सोडायला तयार नव्हती. एके दिवशी ती खूप दूर उडण्याचा प्रयत्न करत होती, मात्र थकून ती एका फांदीवर बसली. तिथे एक घुबड बसलं होतं. त्याने शांतपणे विचारलं, "तू इतकी थकली का आहेस?" त्या चिमणीने उत्तर दिलं, "मी दररोज माझ्या आठवणी दगडावर लिहून ठेवते. त्या माझ्या पिशवीत ठेवते. मी त्यांना हरवू इच्छित नाही आणि त्या माझ्या आठवणी आहेत." घुबड तिच्या जड पिशवीकडे पाहून म्हणतं, "बाळा, आठवणी जपणं वाईट नाही, पण त्या भार बनल्या तर त्यांना सोडून द्यायला शिक. उडणं ही तुझी नैसर्गिक गोष्ट आहे. जमिनीला घट्ट धरून राहू नकोस." चिमणी काही क्षण शांत राहिली. तिला कळालं की घुबड बरोबर बोलतंय, पण ती त्या भारापासून दूर जाऊ शकत नव्हती. काही दिवस गेले, ती अजून थकू लागली. ती फार वेळ हवेत उडू शकत नव्हती. तिच्या डोळ्यात थकवा जाणवत होता. शरीर कमजोर होत गेलं, पण सर्वात जास्त भार तिच्या मनावर होता. ज्या गोष्टी तिने साठवल्या होत्या त्या आता तिच्या श्वासावर जड झाल्या होत्या. आणि एक दिवस असा आला की ती उडूच शकली नाही. ती जमिनीवर बसून राहिली. तिचे पंख थकले होते, तिचं शरीर निस्तेज झालं होतं आणि त्या जड पिशवीखाली दबून ती कायमची झोपी गेली. जंगलात सन्नाटा पसरला. सर्व प्राणी तिच्या सवयीबद्दल जाणून होते, पण कोणालाही कल्पना नव्हती की ही सवय तिच्या जीवावर बेतू शकते. तिच्या मृत्यूने सगळ्यांना एक धडा दिला होता. त्या दगडांमध्ये आपल्या आठवणी आणि अनुभव दडलेले असतात. चांगल्या असोत किंवा वाईट, आपण सगळं मनात साठवत राहतो. कोणी आपल्यावर प्रेम करतं, कोणी दुखावतं, कोणी सोडून जातं, तर कोणी आशेची किरणं दाखवतं. आपण हे सगळं मनात बसवतो. आपण समजतो कधीतरी या गोष्टी उपयोगी पडतील, पण जेव्हा आपण प्रत्येक गोष्ट, प्रत्येक वेदना, प्रत्येक आनंद साठवत राहतो, तेव्हा हळूहळू आपल्या मनावर आणि आयुष्यावर भार पडत जातो.
आपल्या आत्म्याला हलकं करायला हवं, पण आपण त्याला जड करत राहतो. तेव्हा आपण ना मनमोकळे असू शकतो ना मनमोकळेपणे जगू शकतो. भूतकाळ बदलणं आपल्या हातात नाही, पण वर्तमानात कसं जगायचं हे आपल्या हातात आहे. ज्या गोष्टी गेल्या, ज्या गोष्टी झाल्या, त्यांना सोडणं ही एक कला आहे. अनुभव वाईट आले, त्यांनी काही शिकवलं आणि निघून गेले, बस तेवढंच पुरेसं आहे. आता या अनुभवांमधून आपण काय करू शकतो? तुम्ही अनुभवांमधून शिका, पण त्यांना बोज बनवू नका. जे गेलं, झालं ते स्वीकारा आणि पुढे चला. स्वतःला आणि इतरांना माफ करायला शिका. नवीन गोष्टी आत्मसात करा आणि पंख मोकळे ठेवा. मन मोकळं ठेवा आणि उंच भरारी घ्या. आठवणी जर तुम्हाला वर नेत असतील तर त्यांना जपून ठेवा, पण त्या जर तुम्हाला खाली खेचत असतील तर त्यांना जाऊ द्या. ही गोष्ट तुमच्या जीवनात बदल घडवू शकते. मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. आपल्या सवयी आपलं आयुष्य घडवतात. आठवणी जपणं हे चांगलं असते, पण त्यांचा भार नसायला हवा. आजपासून तुम्हीही मन हलकं ठेवण्याचा प्रयत्न करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे विचार खाली कमेंटमध्ये सांगा. आपण एकत्र जिंकू, थांबायचं नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूच. तोपर्यंत खुश राहा, सकारात्मक राहा आणि पुढे चालत राहा.